सातगाव पठारावरील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभाचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिलांच्या वतीने करण्यात आल्याची माहिती आंबेगाव तालुका महिला आघाडी प्रमुख प्राध्यापिका सुरेखाताई निघोट यांनी दिली आहे. इयत्ता 10वी व 12वीचे व नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मंचर येथे संपन्न झाला. 20 जुलै रोजी पेठ येथील वाकेश्वर विद्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे सन्मान करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक 20 जुलै रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी वाकेश्वर विद्यालय पेठ येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. श्री वाकेश्वर विद्यालय पेठ, नवखंड विद्यालय पारगाव तर्फे खेड, तोत्रे विद्यालय कुरवंडी, नवले विद्यालय भावडी याच्या 10वी 12वीच्या व नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला आहे, अशी माहिती आयोजक बाबाजी सेठ कराळे, आंबेगाव तालुका शिवसेना समन्वयक व आंबेगाव तालुका महिला आघाडी प्रमुख प्राध्यापिका सौ सुरेखाताई अनिल निघोट यांनी दिली आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, खेड, पुणे.
आता सध्या स्थितीत मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तालुका प्रमुख हे पद माझ्याकडे असताना आमच्या पक्षाचं जे साहेबांचं सांगणं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, हा उद्देश आणि हाच हेतू लक्षात घेऊन आपण एक प्राध्यापक असल्या कारणानं विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांसाठी काहीतरी मोटिवेशन मिळावं किंवा गरीब गरजू कुटुंबातील विद्यार्थ्यांनी अजून प्रयत्न करून यशस्वीरित्या त्यांनी यशाची शिखरं पार करावीत, यासाठी त्यांना प्रेरणा देण्यासाठी असे उपक्रम मी राबवत असते. आणि मंचर येथे माझ्या वाढदिवसानिमित्त आपण विद्यार्थ्यांचा जे स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी आले होते, गुणवंत विद्यार्थी, तर आणि जे 10वी 12वीमध्ये प्रथम 3 क्रमांकामध्ये आलेले विद्यार्थी होते, त्यांचे आपण सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. आता आता ज्या वेळेस मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी तालुका संघटिका या पदावर असताना आज मी ज्यावेळी तालुक्यात पूर्ण माझा पश्चिम पट्टा असेल अगदी तळेगाव भीमाशंकर पर्यंत, तसेच पूर्व भागात आपली 42 गाव अगदी रांजणगाव गणपतीपर्यंत आपला जो जनसंपर्क आहे किंवा प्रत्येक गावात ज्यावेळी मी भेटत असते त्यावेळी प्रत्येक कुटुंबातील जे व्यक्तींना भेटत असताना त्या कुटुंबातील परिस्थिती किंवा त्या कुटुंबातील होतकरू मुलं किंवा ते विद्यार्थी, ती मुलं कोणत्या परिस्थितीत सामोरं जाऊन शिक्षण घेतात याचा मला अंदाज येतो. आणि दुसरी गोष्ट, एक शिक्षक या दृष्टिकोनातून विचार करत असताना मी प्रथमतः विद्यार्थ्यांचा विचार करत असते. आज जर हे विद्यार्थी घडले तर आपली देशाची नवीन पिढी घडणार आहे आणि ती पिढी घडत असताना आज आपण समजा आपणही आज मराठा आहोत आणि मराठ्यांच्या मुलांना जास्त गुणवत्तेचं हे आहे. आज मेरिट लिस्ट मध्ये जाताना किंवा जास्त स्ट्रगल करताना आज ही आमची मराठ्यांचीच मुलं जास्त गुणवत्ता असूनही मागे राहतात. तर त्या गोरगरीब गरजू कुटुंबातील विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी या उद्देशानं मी हे नेहमी कार्यक्रम आयोजन करत असते. आणि त्या अनुषंगाने माझा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नावही इतर म्हणजे प्रत्येक समाज घटकापर्यंत पोहोचलं जाईल याची मला एक खात्री आहे. आणि माझ्या पक्षाचा नावलौकिक वाढावा याच उद्देशाने माझे सासरे नारायण शेठ मारुती निघोट यांची एक प्रेरणा आहे. आज माझ्या कुटुंबात 30-35 वर्षापासूनचा एक निष्ठावान शिवसैनिक घराणं म्हणून आमच्या पूर्ण तालुक्यात माझ्या कुटुंबाकडे पाहिलं जातं. आणि तोच वारसा जपत असताना साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून जो मला तालुक्याचं जे महिला आघाडीचं पद दिलेलं आहे ते पद सार्थक करण्यासाठी ना आपल्या मनात कोणत्याही स्वतःच्या स्वार्थाचा विचार न करता आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो ह्या हेतूने आपण समाजासाठी काय करू शकतो हे कार्यक्रम आयोजित करत असताना माझे पती असतील अनिल निघोट सर, आज आम्ही आमच्या स्वकष्टाने स्व खर्चातून हे सगळे उपक्रम राबवत असतो. आम्ही कोणत्याही आमच्या पक्षांच्या पक्षश्रेष्ठीकडून किंवा आमच्या उच्च पदाधिकाऱ्यांकडून कधीही आजपर्यंत पैशाची किंवा कशाची अपेक्षा केलेली नाही. परंतु ज्यावेळी आम्ही एक उपक्रम राबवत असतो त्यात सर्वजण जरी सामील झाले तरी तो आम्हाला आनंद मिळतो. आणि हे ज्यावेळी त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्ही पाहतो त्यावेळी एक आम्हाला वेगळं समाधान मिळतं. त्यातूनच आमच्या पक्षाचं नावही होतं. आज तुम्ही पाहिलं असेल, मी तालुक्यात फिरत असताना अगदी यात्रा उत्सव असू दे, यात्रामध्ये लोकांचे काही लग्न कार्य असू द्यात, कोणाच्या सुखदुःखात दशक्रिया विधीचे कार्यक्रम असू द्यात, कोणाचं म्हणजे वाढदिवसाचे कार्यक्रम असू द्यात, मी फक्त एक माझा पक्ष कसा वाढेल, माझी पक्ष संघटना कशी वाढेल आणि पक्ष माझा मजबूत कसा होईल, आंबेगाव तालुक्यात जे खिंडार पडलं होतं ते मला माझ्या पद्धतीने किती प्रमाणात मला त्यात मला माझ्या पक्षाला न्याय देता येईल आणि मला माझ्या पदाचा एक हे करता पदाला मला एक न्याय देता येईल ह्या हेतूनच मी हे उपक्रम राबवत असते. आणि आता आजही मी 20 तारखेला जो पेठ म्हणजे एक सातगाव पठारच्या भागातला गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेल्या वर्षीही केला होता आणि ह्या वर्षीही आहे. या भागात काम करत असताना अगदी सातगाव पठारावरील बरीचशी मुलं ही खूप हुशार आहेत, गुणवंत आहेत, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे. त्यातच ह्याच तालुक्यातील जे काही मुली आहेत की ज्यांचे पालक नाही आहेत, म्हणजे वडील नाही आहेत, अशा मुलींचंही मी दत्तक पालकत्व घेऊन गेल्या वर्षी आणि जवळजवळ 3 वर्ष झाले आम्ही त्या मुलांचा एक शैक्षणिक खर्च उचलत आहोत. त्याच एक आपण एक समाज भावनेतूनच आता 20 तारखेला जो मी गुणवंत विद्यार्थी सत्काराचं आयोजन केलेलं आहे तो माझ्या फक्त एक पक्षाचा मला अभिमान आहे आणि माझ्या पक्षाचं नाव मोठं व्हावं किंवा माझ्या पक्षासाठी माझ्या आमच्या उद्धव साहेबांचं नाव मोठं व्हावं आणि आंबेगाव तालुक्यातील शिवसेना हे चांगलं काम करते हे समाजापर्यंत पोहोचावं हे हेतूने आज मी परत सातगाव पठारावरील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम 20 तारखेला ठेवलेला आहे. यातून मी माझ्या सर्व शिवसैनिक, शिवसेना पदाधिकारी, शिवसेना महिला आघाडी, शिवसेना युवा सेना, शिवसेना आमची फादर बॉडी या सर्वांना आमंत्रित करते की सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि ह्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असं वातावरण तयार करावं. त्यानंतरच खेडला पेठची ज्या वेळेला वाकेश्वर विद्यालयाचा कार्यक्रम होईल त्यानंतरच पारगाव, पिंपळगाव आणि शिनोली, घोडेगाव, लोणी या अशा सर्व ठिकाणी मी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आपण ट्रॉफीज बनवलेल्या आहेत. त्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग्स आपण देत आहोत. गेल्या वर्षी मी 350 बॅगा दिल्या होत्या आणि ह्या स्कूल बॅगा देत असताना मला एक आपल्या सातगाव पठारावरीलच एक दातृत्व कैलासवासी लक्ष्मण शेठ कराळे यांचे चिरंजीव वैभव शेठ कराळे यांचं मोलाचं सहकार्य मिळत आहे आणि बाबाजी कराळे आमचे शिवसेनेचे समन्वयक आहेत, त्यांचाही मला प्रत्येक वेळी त्यांचा माझ्याबरोबर सहभाग असतो, एक प्रेरणा असते. आणि सातगाव पठारावरील बहुतेक बहुतांश लोकांचं माझ्यावर म्हणजे एक त्यांचा एक प्रेमाचा एक आदरयुक्त आहे. त्याचप्रमाणे जे गुणवंत विद्यार्थी घडवण्यात जे शिक्षकांचा जो मोलाचा सहभाग आहे त्या शिक्षकांसाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.